कोल्हापुरी मसाला मिरची पावडर केलेली आहे. आता त्याच्यात मसाला मिक्स करते मी. 3-4 महिन्याचा करून ठेवते, एकदम करत नाही. आणि असं छान असा कोल्हापुरी मसाला सगळं भाजून घेणार. वास पण असा घमघमीत येतो. इथं कांदा, लसूण, धने घेतले, जिरे घेतलेत आणि इथं मिरी, दालचिनी, लवंग, मसाला वेलची घेतलेली आहे, बडीशोप घेतलेला आहे, वेलची घेतलेली आहे, तमालपत्री घेतलेली आहे, फुलं घेतलेलं आहे, पुन्हा तिथं तीळ घेतले, खसखस घेतलेले आहेत असे. चला आता खोबरं इथं झाले, मसाले भाजून घेतलेत. असे हे सगळे मसाले भाजून घेतले. इथं लसूण, कांदा, खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता बारीक करून मिक्स करते चटणीत. ह्याच्यात हिंग पण घातला जातो, हळद घातली जाते. भाजी आलेली आहे दारात, आता भाजी घेते. ऊन आहे भरपूर, वेळ नाही, त्यामुळं दारात आलेली आहे, ते बघून घेत. पूजेसाठी जाण्यास आवरलेला आहे. चटणी जी केली होती, मसाला तो भरून ठेवणार आहे. आता म्हटलं आवरलं आहे तर बरणी वगैरे सगळी धुवून ठेवली आणि स्वच्छ. आणि चला आता मसाला भरून घेते त्याच्यात. हे तिखट मसाला मिक्स केलं होतं. ह्याच्यात पूर्ण मसाला, कांदा, खोबरं वगैरे सगळा आपला मसाला घालून केलेली आहे, मिक्स केलेली आहे चटणी. आता ही मला 3 ते 4 महिने जाईल. आणि आता ही चटणी, ही नुसती पावडर ही भरून ठेवते. ही अशी भरून. चपाती भाजी करून आपलं पोट भरणारे आहे ह्या ताई. तुमचा मुलगा काय करतोय? बँकेत आहे, बँकेत आहे. म्हणजे शिक्षण तुम्ही त्याच्या ह्याच्यावरच केलं ना, तुमच्या कामाच्या ह्याच्यावर? हां, तुमचे मिस्टर काय करतात? हां, मग रिक्षा चालक आहेत. आणि एवढं छान मुलांना, म्हणजे एकटाच मुलगा काय? मुलगी लग्न झालं होय. हां हां, छान. बघा आता बोललो म्हणून आपण माहिती पडलं. आता पहिल्यासारखे लोक बोलतात तरी काय सांगा, बोलल्यानंतरच काही गोष्टी माहिती पडतात असं. त्याच्याशिवाय मनातल्या गोष्टी निघतात काय? नाही. चांगलं आहे, चांगलं आहे. आणि इथून करत राहा, पण माती मोल आहे आपलं शरीर.